हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एका पत्राबद्दल, त्यांचे प्रॉब्लेमबद्दल जाणून घेऊया. खूप खूप मला महत्त्वाचं वाटलं आहे, त्यामुळे आधी ते मुलाचं पत्र वाचून दाखवते. वाचून म्हणजे थोडक्यात सांगते. खूप मोठं पत्र अगदी विस्तारानं लिहिलेलं आहे. तो मुलगा आहे अठ्ठावीस वर्षाचा, इंजिनियर आहे आणि सध्या पुण्याला नोकरी करतो आहे. तो खेडेगावातनं मोठं झालेला आहे. लहानपणी वडील आईला खूप त्रास द्यायचे. हे सगळं बघून त्याला लहानपणीपासून वाटायचं, मी मात्र लग्न झाल्यावर माझे बायकोला प्रेमानं वागवणार, असं वागवणार नाही. त्याचं गेले पाच सहा महिनेपूर्वी सव्वीस वर्षाचे तरुणीबरोबर ओळख झाली. प्रेमात पडले दोघंही. ती पण इंजिनियर आहे आणि ती कशी अगदी असं मुक्त वातावरणात वाढलेली आहे. मित्र भरपूर आहेत, सगळ्यांशी बोलायचं असं तिचं नेचर आहे. आणि हे ठरवलं. मग गेले चार महिने हे मुलाची बदली पुण्याला झाली. बदली का नोकरी बदलली, इंजिनियर लोकांचं सारखं बदलत. आणि ती मुलगी बेंगलोरलाच आहे. हा पहिल्यांदा होता तिथे. मग काय झालं, एक दिवस यांना रात्री अकरा वाजता फोन करताना ती कोणाशी तरी बोलत होती. ह्यांना विचारलं, मग कोणाशी बोलत होती? ती म्हणाली आजीशी बोलत होते. दुसऱ्या दिवशी रात्री बाराला फोन केला, तेव्हाही ती फोनवर बोलत होती. कोणाशी बोलत होती? आधी मैत्रिणीशी म्हणाली. मग खरं सांग असं सगळं हे झाल्यावर माझे मित्राशी बोलत होते म्हणाली, एका मुलाशी. मग ह्याला वाटलं ही आपल्याला फसवतीये का काय असं वाटायला लागलं. आणि नंतर ते त्याविषयी बोलले. ते तसं म्हणाली, मी काही तुला फसवणार नाही कधी, आपण व्यवस्थित लग्न करून राहूया असं ती म्हणाली. आता ह्याला डाऊट यायला लागलाय, ही मुलगी माझ्याशी खोटं बोलतीये का? त्यामुळे त्याचा प्रश्न आहे, मी काय करू? मी तिच्याशी लग्न करू का हे सगळं मोडून टाकू? पहिलं अभिनंदन तुमचं, तुम्ही खूप विचार केलेला आहे आणि फक्त तिच्याबद्दलच नाही, तुम्ही तुमच्याबद्दलसुद्धा विचार केलेला आहे. म्हणजे मी खेडेगावातनं आल्यामुळे माझे थिंकिंगमध्ये काही चुकते का असं सुद्धा तुम्ही विचार केलेला आहे.
अहो, एक म्हणजे तुम्ही ती कोणाशी तरी बोलत होती म्हणून लगेच तिच्यावर डाऊट घेऊन असं वागण्यापेक्षा काय करायला पाहिजे, तिच्याशी सांगा ना, हे बघ सोसायटीत असं रात्री अपरात्री परपुरुषांशी बोललेलं चांगलं दिसत नाही आणि मलाही आवडत नाही ही गोष्ट, त्यामुळे हे नाही मला आवडत, त्यामुळे हे तू बंद कर, तू दुसऱ्या दिवशी फोन कर दिवसा, नाही तुझ्या मित्राचा मलाही नंबर दे ना, आपण कॉमन मित्र होऊ, आपण बोलूया, असं मोकळेपणानं तुम्ही बोलायला पाहिजे होतं किंवा अजूनही विश्वासानं बघायला पाहिजे. एकदम तुम्ही तिला नाही अमुक, तुम्ही आधीच म्हणता ती कशी मनमोकळे स्वभावाची आहे, सगळ्यांशी बोलतीये, म्हणजे कोणी कोणाशी बोललं म्हणजे काही चुकीचं आहे असं आत्ताचे हेत नाही. आणि दुसरी गोष्ट, लोक खोटं का बोलतात? ह्या जगात असं खोटं बोलत नाही असं कोणी माणूस नसेल सायकॉलॉजीप्रमाणे. आणि खोटं कशाला बोलतात? पहिलं भीतीपोटी. आता शाळेत कित्येक वेळा मुलांना विचारलं होमवर्क केले, वही घरी ठेवली आहे म्हणतात, किंवा मित्राकडे आणि कुठे तर गेलेले असतात आणि आईला सांगतात नाही लायब्ररीत अभ्यास करत असतो. कशासाठी? हे भीतीपोटी खोटं बोलतात. असं तुमची फ्रेंड तुमच्याशी भीतीपोटीसुद्धा खोटं बोललेली असेल. आणि दुसरे वेळ खोटं कधी बोलतात म्हणजे आपण कशात तरी कमी वाटतो. सपोज तुम्ही माझ्यापेक्षा खूप श्रीमंत आहात, मला वाटते मी कुठे तर कमी, म्हणून मी सांगताना म्हणते नाही माझं एवढं आहे, अमुक आहे, शेती आहे, वाडी आहे, काही नुसतंच काही सांगत असते. हे माझं कमीपणा मी कव्हर करण्यासाठी अशा वेळी माणूस. आणि तिसऱ्या वेळी का नाही दुसऱ्याला फसवण्यासाठी खोटं बोलतोय. त्यामुळे हे खोटं बोलायचे वेगवेगळी कारणं आहेत. हे तीन कारणांसारखी लोकं खोटं बोलतात. मला वाटते तुमची मैत्रीण पहिले कॅटेगरीत मोठी आहे, तिला भीती वाटते, ओके मी ह्याच्याशी लग्न करणार, ह्याला कसं वाटेल मी कोणाशी तरी बोलत असलेला, असं मला वाटते. त्यामुळे तुम्ही तिच्याशी लग्न केला नाहीत आणि कोणाशी लग्न केला तरी जरासं मोकळेपणानं वागत जावा. हे बघा, लग्न म्हणजे हे महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का? विश्वास आणि एकमेकांना रेस्पेक्ट देणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही पत्रात म्हणालात मी आईबाबांचं बघितले पण माझे बायकोला मी नीट बघणार. अहो, नीट बघायला तर काही कुत्र्याचं पिल्लू आहे का मांजराचं पिल्लू आहे नीट बघायला? त्यामुळे आपण आपले पार्टनरशी कसं विश्वासानं वागायचं आणि रेस्पेक्टनं वागायचं. तिला काही चार साड्या आणून दिल्या, दोन दागिने केले म्हणजे नाही मी तिला बघितलं नाही. तिलाही थोडंफार लिमिटेड लेवलला, म्हणजे विदिन कंट्रोल म्हणतो तेवढा तिलाही स्वातंत्र्य द्यायला पाहिजे. ती पण एक माणूस आहे, ती पण एक व्यक्ती आहे. म्हणून ह्या दृष्टीनं आपण आपले पार्टनरशी वागायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही मुलं मुली दोघांनाही सांगते मी, तुम्ही कोणाशी लग्न करताना ठरवता तेव्हा आधी हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, एकमेकांबद्दलचा विश्वास आणि दुसरं एकमेकांना रेस्पेक्ट द्यायला पाहिजे. नाही ते कित्येक वेळा लग्न का मोडतात माहिती आहे का? कोणी मुलगा असेल मुलगी असेल, कित्येक वेळेला मुली पण नवऱ्याला कमी लेखतात. नाही आमच्या घरी असं होतं, ती श्रीमंताच्या घराची वगैरे असली तर ती व ती मानत असली तर नाही तुम्ही कसं असं भिकाऱ्यागत वागता, तुम्ही असं करता, नाही असं नाही, असं बोलायचं नाही ना. नवऱ्याला तुम्ही भिकारी का बोलता? तुम्ही त्याच्याशी लग्न केले त्यामुळे तुम्हाला माहीत होतं ना त्याची परिस्थिती काय आहे, सगळं माहीत होतं, तरी तुम्ही लग्न केलात. मग तुम्ही त्याला असं बोलायचं नाही, त्याला रेस्पेक्ट देऊनच वागवायचं. असं दोघांमध्ये व्यवस्थित विश्वास पाहिजे आणि रेस्पेक्ट पाहिजे. मी त्याला चांगलं बघतो किंवा मी तिला बघतो, सांभाळतो. अहो सांभाळायला तर काही कुत्र्याचं पिल्लू नाही आहे, हे लक्षात ठेवा. कित्येक वेळेला मी सांगू का तुम्हाला, बायको तुम्हाला जास्त सांभाळत असते, घर मुलांचं सगळं ती कित्येक वेळेला सांभाळत असते, पण ती असं म्हणत नाही कधी मी नवऱ्याला सांभाळते म्हणून. त्यामुळे दोघांनी विश्वासानं राहायला पाहिजे, विश्वास महत्त्वाचा आहे आणि एकमेकांना रेस्पेक्ट द्यायला पाहिजे.
तुमचं पत्र तुम्ही खूप छान लिहिलेलं आहे आणि मन मोकळेपणानं लिहिलेलं आहे. तुम्ही तुमचा पण विचार केलेला आहे. ते तुम्ही खेडेतनं आल्यामुळे माझे विचारात काही चुकते का, मला तो पण तो वाक्य पण खूप आवडला. म्हणजे तुम्ही तुमचंही कुठे चुकते का नाही, ते जनरली माणूस काय करतो, समोरचेच चुकते, मी बरोबरच आहे असं असते. हां, माझे बाबतीत मी वकील, दुसऱ्याच्या बाबतीत मात्र मी जज असतो. तुम्ही असं केलेलं नाही, तुम्ही तुमच्याबद्दल पण चांगला विचार केलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला असं म्हणणार नाही आहे त्या मुलीशी लग्न करा किंवा करू नका, हे it is left to you. का म्हणजे तुमचं आयुष्य आहे, तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. मोकळेपणानं बोला, व्यवस्थित राहावा. तुम्ही आयुष्यभर ॲडजस्ट करू शकणार आहोत असं वाटलं तर लग्न करा. हे बघा, लग्न व्हायचे आधीच तुम्हाला एकमेकांबद्दल संशय येतो, मग हे पुढे आयुष्यभर कसं टिकणार? त्यामुळे हा सर्व विचार करा, मग काही तो निर्णय घ्या. अच्छा, have a good day.